हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता आहे jordanमध्ये, Amman सिटीमध्ये आहे मी. आणि आज सध्या काही काम नाही आहे, मीन्स मी हॉटेलवरच आहे. सो आमचा प्लॅन झाला आहे की आम्ही जाऊ कुठेतरी फिरायला बाहेर, Amman सिटीमध्येच, जास्त लांब नाही जाऊ शकत. आणि बाहेर आहे थंडी खूप, खूप नाही म्हणजे ओके ओके आहे, पण गार वाटतोय. बाय the way, कुठे जायचं अजून डिसाईड झालेलं नाही आहे, ते डिसाईड करू आम्ही आणि जाऊयात. मे बी Roman theater जवळच आहे, 7-8 किलोमीटर काहीतरी आहे Roman theater, खूप मोठं आहे आणि हिस्टॉरिकल प्लेस आहे पूर्ण ते. तर तिथे कधी आमचा प्लॅन झाला, म्हणजे प्लॅन झाला नाही, प्लॅन होणारच आहे. तर डिसाईड चाललं आहे की जायचं कुठे नक्की, डिसिजन चालू आहे कुठे जायचं कुठे नाही, तर बघूयात. आणि गेलो तर रोमन थिएटरला नक्की जाऊ, मस्त आहे आणि हिस्टॉरिकल प्लेसेस आसपास आजूबाजू, तो जाऊ आम्ही तिथे. तर आणि आपलं तुम्हाला हॉटेल दाखवतो मी जरा, माझा रूम दाखवतो. हे पाणी बिणी आता जरा क्लीन करून गेलेत ते दोघं जण आले ते बाई, करून गेले, चहा बी सगळं कॉफी बी ठेवून गेलेत आपल्यासाठी. आणि तुम्हाला बाहेरचं दाखवतो आता व्ह्यू, आता जरा नीट असेल. हे बघा मस्त, तिथे मास्क आहे ते बघा तिकडे. आणि आपला रोड, मेन रोड आहे हा. आणि हा आपला रूम असा मस्त मस्तपैकी असा रूम आपला. इथे तिजोरी ठेवले, हे बघा. तिजोरी ठेवमध्ये काय ठेवायचं काय ठेवायचं काही आहेच नाही आपल्याकडे ठेवायला तिजोरीमध्ये. <laughs> आणि बघू काय प्लॅन होतोय. मे बी गेलो तर जास्त वेळ फिरता येणार नाही आहे, लगेच येता येईल. आणि आपला वॉशरूम दाखवतो तुम्हाला. वॉशरूम, ये अपना वॉशरूम आहे छोटासा. आणि इथे आहे मस्तपैकी. चला हे दिले ओके जकुझी, पण मला इथे होल्ड करायला काही दिलंच नाही, पॅक करायला, पाणी कसं राहील, जकुझी फुलच ना हो. अँड तेवढंच आपला रूम आहे मस्त. आणि बाहेर मस्त आहे, बाहेर एकदम. आणि सगळीकडे हाच ॲम्बियन्स आहे असावला, प्रत्येक रूममध्ये हाच ॲम्बियन्स ठेवला यांनी. कारण मी इथे या रूममध्ये खूप, म्हणजे या हॉटेलमध्ये खूप वेळा आलो आहे, कमीत कमी हा 4 वेळा झाले ना माझे, 4 मीन्स 4, 8 टाइम्स आलो आहे मी इथे. हा 9th time आहे की जी मी इथे पुन्हा एकदा ह्याच हॉटेलमध्ये आलो आहे. तर मला माहिती आहे हॉटेल काय कसं आहे ते. आणि बाय the way जाऊ थोड्या वेळात, आता वाजलेत तर किती वाजलेत रे? 10 वाजलेत. तर निघू आम्ही. कधी प्लॅन जेव्हा डिसाईड होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो बाहेरचं सीन काय कसं आहे ते. मस्तपैकी रोड्स खूप मोठे आहेत भाई, रोड्स खूप मोठे आहेत आणि गाड्या 100च्या खाली चालत नसतील, 100 100 100 120. बाय the way जाऊ आपण, निघू थोड्या वेळात. सो तुम्हाला तेव्हाच भेटतो. चलो bye bye.
A few moments later.
तर मित्रांनो आलो इथे सिटाडेल इथे. हे बघा इथे आहे सगळं आतमध्ये, नीचे खाली आहे, खाली आलो आहे पण प्रॉब्लेम झाला एक. तिथे हर्क्युलस टेम्पल, आज रमादान आहे म्हणून सगळं बंद आहे. तर मित्रांनो व्ह्यू बघून घ्या तुम्ही. आता काय तुम्हाला आतमध्ये दाखवू नाही शकत, पण असा दिसतोय अम्मान सिटाडेलवरून हा सगळा व्ह्यू. आणि तो टॅक्सी ड्रायव्हर बोललाय जिथे डाऊनटाऊनमध्ये जाऊ शकतो, पण आज इथे फोटो काढून घेऊ. बंद असल्यामुळे आम्हाला काही आतमध्ये जाता येत नाही आहे. आम्ही खूप फोटोज आणि व्हिडिओज क्लिक केलेत, मी टाकेल आतमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय कराल काय नाही, फिरू आपण. एक डाऊनटाऊन बोलले तर डाऊनटाऊनला आहे, तर डाऊनटाऊनला बघू आपण. हा बघा व्ह्यू, इथे थोडे 2-3 फोटो काढले. आणि हा मेन एंट्रन्स आहे सिटाडेलचा. ॲक्च्युली क्लोज आहे, लवकरच क्लोज झाला 1 वाजता. तर जाऊ समोर खाली. Downtown station, Roman theatre, Roman theatre दिसला आपल्याला. तो बघा तिथे आहे Roman theater. चला झाडमध्ये आलाय, नाही तर प्रॉपर दिसला असता Roman theater. खूप महिन्यांनी अमनच्या स्ट्रीटवर चालतोय. चला तर मित्रांनो बघा डाऊनटाऊन आणि त्यात समोर Roman theater.
सो मित्रांनो, खूप फोटोज काढले तिथे. हे बघा, या स्लाइड्सवरती, या स्टेअर्सवरती आणि इथे मस्त व्ह्यू, मस्त पेंटिंग आहे. आणि आपला Roman theater समोर हा बघा. आता जाऊ खाली आणि हे सगळं डाऊनटाऊन आहे. आलो आहे आम्ही, पूर्ण वरती होतो आणि आता आलो खाली. चला जाऊ. फायनली आलो रोमन थिएटरच्या समोर, एकदम एक्झॅक्ट. हा बघा Roman theater. आणि ॲक्च्युली आम्ही ना तो वरतून चालत आलोय, चालत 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 आलोय असे. आणि हा आहे डाऊनटाऊन एरिया सगळा. हे बघा, तर हे बघा दगड.
भाई उधर उधर चलते हैं मार्केट में.
हां, हे बघा दगड बघा, दगड बनवलेली. आणि रोमन थिएटरच्या मागे. तर खूप जण बोलत होते काय Tanmay तू फिरतोस का नाही तिकडे गेल्यावर जॉर्डनला, 4-5 महिने झाले गेलायस. तर शेवटी आलो, फिरलो, तुमच्यासाठी फिरलोय मी, दाखवलं तुम्हाला Roman theater आणि सिटाडेल. आतमधून नाही दाखवू शकलो कारण रमजान आहे म्हणून बंद आहे. सो फक्त त्याच्यासाठी थोडा दुःख आहे मला, पण दाखवेल नेक्स्ट टाइम परत भेटलं की मला टाईम. तिथे काहीतरी आहे. मांजर भेटले आम्हाला इथे, मांजर. तर बघा व्ह्यू आपला. तर काय कसं वाटलंय कमेंट करून सांगा मला, कसं वाटतंय तुम्हाला थिएटर, Roman theater, Citadel आणि हा व्ह्यू मस्त. हा डाऊनटाऊन आहे, पूर्ण पूर्ण डाऊनटाऊन आहे. आणि आम्हाला एक मार्केट बघायची आहे, जर भेटले तर जाऊ आम्ही तिथे, दाखवतो तुम्हाला ते मार्केट. लांब असेल तर जाणार नाही मी. आणि बघा व्ह्यू मस्त आहे. हा बघा Amman डाऊनटाऊन स्ट्रीट. रमजान आहे चालू, तर सगळं बंद होतं. आता संध्याकाळ झालं तर ओपन झालं सगळं.
फुल ट्रॅफिक झाले इथे, खूप ट्रॅफिक झाले, सगळे बाहेर निघाले.
A few minutes later.
त्याची Roman theater दिसला तेव्हा मजा आली खाली उतरायला. आता पुन्हा वर चढायचंय, एवढं आधीच चालू आहे ऑलरेडी. डाऊन टाऊन सोडतो, आता वर चाललोय. हो, झेड ब्लॅक मांजर रेस्टॉरंट बघा, नाव याचं काय, रेस्टॉरंटचं नाव बडवा. सो आलो आहे रेनबो स्ट्रीटला आणि इथं तर काय असं स्पेशल आहे नाही, बघू तरी. हॅलो, हे बघा रेनबो स्ट्रीटवर काय मला असं स्पेशल काही वाटत नाही, दिसत नाही. हे काहीतरी नवीन, हे काहीतरी वेगळं इथे. अरे ते की देखा था गाडी मैंने, <laughs> ही गाडी बघितल्या होत्या. इथे एक, तिथं गाडीमध्ये रेस्टॉरंट आहे वाटतं, पण गाडीमध्ये ही गाडी बघितल्या होत्या. इथे एक, तिथं गाडीमध्ये रेस्टॉरंट आहे वाटतं, गाडीमध्ये. सो मित्रांनो, आता आलो आहे कॉफी पिण्यासाठी आणि आपली आली टर्किश कॉफी. आणि हा बघा ॲम्बियन्स सगळा.
एक मुक्का मिल जाता है भाई हमें 2 रुपए का।
तर मित्रांनो, इथे कॉफी पिली आणि आता जाऊयात आपल्या हॉटेलवरती. आणि इथे फुटबॉलची मॅच चालू आहे आणि तीन तीन स्क्रीन आहेत बाबा. मागे बघा कसं आहे भारी वरती कॅफे अँड रेस्ट. तर आता बसतोय आम्ही टॅक्सीमध्ये आणि चाललोय आता आमच्या हॉटेलला. आपली टॅक्सी. सो गाईज, आलो रूमवरती. मस्तपैकी माझं वॉकआउट झाला आहे Amman स्ट्रीटवरती आणि जस्ट पोचलो आहे मी माझ्या हॉटेलवरती.
आता काय, आता जेवायचे, भूक लागले खूप, चालून चालून भाई खूप थकलोय, जाम चाललोय, कमीत कमी दीड किलोमीटर चाललो असेल. पण काय नाही, मजा आली फिरायला. डाऊनटाऊनला गेलतो आम्ही, तिथून मग वरती यायला खूप चाललं, जिने चढत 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 आलोय, पोचलो आम्ही मस्त. मग तिथे जरा थोडी कॉफी पिली, तुम्ही बघितले, मी टाकले व्हिडिओमध्ये. आणि भारी होतं, पण ॲक्च्युली काय होतं, रमजान चालू आहे इथे, त्याच्यामुळे सिटाडेल, Amman सिटाडेल लवकर बंद झालं, नाहीतर मी तुम्हाला आतमध्ये दाखवलं असतं. आणि Roman theater पण I think आतमधून दाखवलं असतं जर चालू असतं तर. बाय the way जाऊ दे, पण बाहेरून बघायला भेटलेलं आपल्याला चांगला. तर अजून टाईम भेटला मला तर मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेन, जर मला टाईम भेटला तर. आणि मला जे बोलत होते यार Tanmay तू जातोस तिकडे पण व्हिडिओ करत नाही, करत नाही, करत नाही, त्याच्यात दाखव म्हणून, तर शेवटी मी तुम्हाला दाखवलं आहे. बघा आता व्हिडिओ माझ्या लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर अशा प्रकारे तुम्हाला मी पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.